राफ्टिंगचा थरार अनुभवण्यासाठी पर्यटकांची कोलाडमध्ये मोठी गर्दी. पुसद कृषी उत्पन्न बाजार समिती कर्मचाऱ्यांचे बेमुदत काम बंद, साखळी उपोषण. कोलाडच्या कुंडलिका नदीवर रिव्हर राफ्टिंगसाठी प्रचंड गर्दी पाहायला मिळत असून साजे ते कामत असा बारा किलोमीटरचा राफ्टिंगचा थरार अनुभवण्यासाठी हजारो पर्यटक दाखल होत आहेत. रिव्हर राफ्टिंगच्या पर्यटकांमुळे कोलाड परिसरात पर्यटनाला चालना मिळत असल्याचे दिसून येत आहे.
पर्यटकांना भुरळ घालणारी रिव्हर राफ्टिंग नदीतून राफ्टमार्फत भटकंती करण्याची वेगळीच मजा अनुभवता येणारी उत्तम राफ्टिंग आहे. महाराष्ट्रासह देशभरातून हजारो पर्यटक राफ्टिंग करण्यासाठी रायगड जिल्ह्यातल्या कोलाड परिसरातील कुंडलिका नदीवर येतात. एकूण बारा किलोमीटरचा हा प्रवास संपूर्ण प्रशिक्षण देऊन अनुभवता येतो. मोहन जाधव, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.